वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad येथील एका अल्पवयीन मुलीला एक युवक मागील सात ते आठ दिवसांपासून भ्रमणध्वनीद्वारे कॉल व मेसेज करून त्रास देत आहे, अशी फिर्याद अल्पवयीन मुलीने कारंजा शहर पोलीस स्टेशन येथे तेवीस जुलै रोजी दाखल केली. तिने आपल्या फिर्यादीमध्ये एक युवक आपल्याला सात ते आठ दिवसांपासून मोबाईलवरून व्हॉट्सॲपवर मेसेज करत आहे, माझ्यासोबत तुला बोलावेच लागेल, मात्र आपण त्याच्याशी न बोलता त्याचा नंबर ब्लॉक केला. ही माहिती आपल्या आई-वडील व भावास सांगितली. त्यानंतर त्या युवकाने आपल्या स्नॅपचॅटवरती मेसेज करून मेरे से बात क्यों नहीं करती, वजह बताओ, आणि त्यानंतर त्याने आपल्याला अश्लील भाषेत शिवीगाळ केली, असे या अल्पवयीन मुलीचे म्हणणे आहे. त्यानंतर त्याने स्नॅपचॅटवर कॉल करून धमकी दिली आणि दम असेल तर पोहा वेशीजवळ ये, तेरा मोबाईल नंबर मेरे सब दोस्तों को देता, अशा अनेक प्रकारच्या धमक्या. आपण त्याच्याशी जवळीक साधावी या उद्देशाने त्या युवकाने आपल्याला अनेक वेळा त्रास दिल्यामुळे आपण कारंजा पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली असल्याचे या अल्पवयीन मुलीचे म्हणणे आहे. अल्पवयीन मुलीच्या तक्रारीवरून कारंजा शहर पोलिसांनी अगदी दोन तासाच्या आत आरोपी साजिद शेख, वय वर्षे वीस, राहणार Karanja Lad, मंगळवारा यास ताब्यात घेतलेले असून लैंगिक बाल अत्याचार कायदा तीनशे चौपन्ननुसार तीनशे चौपन्ननुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला असून ही कार्यवाही उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली कारंजा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश चंद्र शुक्ला यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक बी सी रेघीवाले, पोलीस उपनिरीक्षक अंभोरे, पोलीस कर्मचारी उमेश बिबेकर, मयुरेश तिवारी, गणेश जाधव, संतोष पाईकराव, नितीन पाटील, गजानन शिंदे, अमित भगत यांनी केलेली आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.